नमस्कार मित्रांनो, परत मंथनच्या माध्यमातून भेटीला आलोय. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, निकाली हाती लागले आणि या निकालाच्या माध्यमातून जनता जिंकली आणि मोदी हरले. जनता जिंकली आणि मोदी हरले या मान या विषयाला मांडण्याच्या संदर्भातून तीन मुद्द्यांचा सगळ्यात मोठा विषय माझ्या डोक्यात आकलन होत आहे. कारण जेव्हा मोदी हरले या शब्दाचा अर्थ असा होतो की आज तुम्ही म्हणताल की एन डी एला स्पष्ट बहुमत मिळालंय, दोनशे त्र्याण्णव जागा त्यांना त्यांना त्यांच्या हाती लागल्यात, परंतु या दोनशे त्र्याण्णव जागा लागल्या असल्या तरीही मोदी हरले हा शब्द कसा काय, हा शब्दप्रयोग का? तर खऱ्या अर्थानं की ज्या मोदींनी जी चारशे पारची एक घोषणा दिली होती त्या चारशे पारचा टप्पा मोदींना जिंकता आला नाही. किंवा किंबहुना सामाजिक परिस्थितीमध्ये मोदींनी ज्या पद्धतीचे एजेंडे सेट सेट करायला पाहिजे होते, ज्या पद्धतीनं नेरेटिव्ह सेट करायला पाहिजे होता, त्या नेरेटिव्हच्या गुरफट्यात मोदी अडकले. दुसरा मुद्दा की सर्वसामान्य माणसाची जी खऱ्या अर्थाने एक जी नाळ जुडलेली आहे आणि जो सर्वसामान्य माणसाच्या नाळेला हात लावू लावता आला किंवा सर्वसामान्याच्या काळजाला हात साथ घालण्याची ज्याची ताकद आहे, कुवत आहे, तोच या लोकशाहीमध्ये विजेता ठरतो, हे या या लोक या निवडणुकीने सिद्ध केलं आहे. तर तिसरा मुद्दा, सामाजिक परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने द्वंद्व आणून सामाजिक परिस्थिती विखुरण्याचा आणि आपल्या मतलब साध्य करण्याचा जो कुटील डाव रचला जातोय ना, तेही समोर आलं आहे. या तीन विषयाशी निगडीत असलेला आजचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर जो मांडणार आहे त्याच्या माध्यमातून सामाजिक परिस्थिती आणि सामाजिक विचार कशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी बदलतात आणि सामाजिक परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने याचा मोठ्या प्रमाणात आपल्या विकासावर गंडा पडतो, हे सगळ्यात मोठं श्रेष्ठ उदाहरण आहे. खऱ्या अर्थाने मोदींनी जी भावनिक हात घातला होता आणि चारशे पारचा नारा दिला होता आणि त्या नाऱ्यामध्ये त्यांना असं अतिविश आत्मविश्वास निर्माण झाला होता की या ज्या पद्धतीने दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या सलग तीन वर्षही मला जनता या पद्धतीनेच निवडून दिली. परंतु दुसरीकडं विरोधी पक्षाने जो जो अजेंडा सेट केला होता ना, तो अजेंडा पूर्णपणे जनतेमध्ये पर्यंत पोहोचला. हाच एजेंडा खऱ्या अर्थाने संविधान बदलण्याचा अजेंडा अजेंडा हा सर्व सगळ्यात जास्त भाजपाला नुकसानदायक ठरला. महाराष्ट्रातल्या चार आरक्षित सीट ज्या जागा आहेत ना, त्याचं हे प्रत्यक्ष उदाहरण आहे. लातूर, सोलापूर, अमरावती आणि शिर्डी या चारही जाग्यावर भाजपाचा दणदणावून पराभव झाला आणि इथल्या ज्या पद्धतीच्या ज्या विपक्ष म्हणजे विरोधी पक्षांनी जो केलेला नेर सेट केलेला नेरेटिव्ह हा इथं सेट झाला. मग या अर्थाने जर विचार केला तर खऱ्या अर्थाने मोदींनी संविधान बदलायची भूमिका ठेवली होती का, किंवा संविधान हा विषय मोदींसाठी कितपत महत्त्वाचा होता? कारण राजकारणामध्ये जेव्हा कोपरखिळ्या चालतात ना, त्या कोपरखिळ्या ह्या सर्वसामान्याच्या विकासासाठी ठर ठरल्या पाहिजेत. परंतु आजची ही राजकारणाची गणितं बदललेली आहेत. आजची ही राजकारणाची गणितं ह्याच्यासाठी बदललेली आहेत की प्रत्येकाने आपल्या आपल्या केलेल्या चुका हा आपल्या पद्धतीने झाकण्याचा प्रयत्न या राजकारणाच्या पद्धतीने चालू आहे आणि त्याच्यात विठीस धरलं जात आहे ते सर्वसामान्य जनतेला. आज जवळपास सगळ्या गोष्टींची नेरेटिव्ह सेट होत असताना प्रत्येक गोष्टी या थोडा जनतेनेही तावून सुलाखून पाहिल्या पाहिजेत, कारण की सुरुवातीपासून जी काही गोष्ट जी जुळत आलेली आहे ना ती शेवटपर्यंत कशा पद्धतीने तिचा वापर केला जातो हे स्पष्ट या निवडणुकीने दाखवून दिलं आहे. ज्या पक्षांची ज्या ज्या पक्षांची ज्या लोकांची एकमेकाशी कधीही कशाही पद्धतीनं सलगी नव्हती, सलगी म्हणतोय, त्यांचे एकरूपता नव्हती, एक विचार नव्हता, तेही लोक आपला स्वार्थ झाकण्यासाठी एकत्र आले. सुरुवातीला नितेश कुमार यांनीच प्रयत्न केले होते, परंतु नितीश कुमारांना हे सगळे प्रयत्न समजल्यानंतर त्यांनी याच्यातून बगल बगल दिली आणि स्वतंत्र पद्धतीनं आपली जी जागा जुनी जागा होती तिथं येऊन बसले. परंतु ज्या पद्धतीनं या नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये आणि जनतेची जी भूमिका आहे ती जनतेची भूमिका ही एककल्ली दाखवण्यासाठी ज्या पद्धतीचे कुटील डाव रचले गेले ना, हे संविधान बदलण्याचं हे तंतोतंत पद्धतीनं यांचं संविधान बदलण्याचं कुटील षडयंत्र हे पूर्णपणे जनतेच्या पचनी पडलं आणि जनतेने याच्याच विरोधात मतदान करून भाजपाला हरवलं. दुसरा मुद्दा येतो की जेव्हा सामाजिक परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या केलेल्या चुका आणि तुम्ही केलेले नेरे तुम्ही केलेल्या ज्या तुम्ही केलेला जो नेरेटिव्ह सेट होता त्या सेटपासून तुम्ही कसा बगल देत स्वतःची परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला. आज खऱ्या अर्थानं भारतासमोर अनेक मुद्दे आहेत, अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न आज ऐरणीवर आलेले आहेत पण त्यावर घाव घालण्याची वेळ होती. परंतु ते ऐरणीवर आलेले मुद्दे हे आपोआप कशा पद्धतीने बाजूला निसटले गेले ही ही निवडणूक सांगते. कारण सगळ्या गोष्टी सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे अयोध्येतील अयोध्येमध्ये घडलेला भाजपाचा पराभव.
विकासापासून आजपर्यंत वंचित असलेली अयोध्या आज विकासाच्या महामार्गावर धावते. ज्या पद्धतीने तिथले इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ज्या पद्धतीने झाले, ज्या पद्धतीने भौतिक विकास झाला, त्या पद्धतीचा भौतिक विकास शक्यतो दुसऱ्या शहरांशी झालेला नाहीये, परंतु तरीही तिथं भाजपाची उमेदवार पडतो. याचं सगळ्यात मोठं कारण आहे की तुम्ही घातले तुम्ही तुम्ही ज्या गोष्टीला सेट केलं होतं, विरोधकांनी ज्या गोष्टीला सेट केलं होतं त्यामध्ये भाजप हे कन्व्हिन्स करण्यात अपयशी ठरलं. या सगळ्या मुद्द्यांमध्ये फक्त एकच गोष्ट नडते, ती अति अति आत्मविश्वास. प्रत्येक कार्यकर्ता हा जमिनीवर राहून काम केलं पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्याने आपलं कर्तव्य म्हणून आपल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं रामसेतू बांधताना सुद्धा खारीनं आपला वाटा व्यवस्थित उचलला होता, त्या पद्धतीची जर कार्यकर्त्यामध्ये भूमिका असेल ना, तेव्हाच पक्ष जिंकतात, निवडणुका जिंकल्या जातात. परंतु ज्या पद्धतीनं हायटेक व्यवस्था होत चाललेली आहे, ज्या पद्धतीनं आजची परिस्थिती ही इंटरनेटची होत चाललेली आहे ना, या इंटरनेटच्या काळामध्ये कार्यकर्ता सुद्धा हायटेक होत चालला. ज ज्या ठिकाणी ज्या पद्धतीचे प्रयोग करणे अपेक्षित होतं ते अपेक्षित न करता फक्त उमेदवार किंवा कार्यकर्ते हे वरच्यावरच फिरत गेले आणि मूळ जनतेची जी नाळ जोडलेली, जनतेचे जे प्रश्न आहेत, जनतेचा जो संपर्क आहे तो मात्र खुंटला गेला. यामुळं बहुधा ज्या काही अपयशाला कारणं ठरली ठरली जातील ना, तर ह्या या अपयशाची प्रमुख कारणं भाजपाने आता हाता हाताशी धरावी. त्यामुळेच म्हणलो ना की मोदी हरले आणि जनता जिंकली. जनता ह्याच्यासाठी जिंकली की आज जनतेला एक चांगलं विरोधी पक्ष हा निवडता आला. त्यांनी विरोधी बाकावर आजपर्यंत जी काही संख्या कमकुवत होती ती या या निवडणुकीच्या माध्यमाने त्यांनी विरोधी बाकावर लोकांचं प्रतिनिधित्व वाढवलं. दुसरी बाजू अजून एक पाहिली गेली तर या निवडणुकीमध्ये सामान्य जनतेचं जे काही प्रश्न आहे, सामान्य जनतेचा जो विकास आहे तो फक्त शहरीकरणापुरताच मर्यादित राहिला आहे. ही सुद्धा बाब जनतेने यावेळेस निवड निवडणुकीमध्ये दाखवली. कारण की ग्रामीण भागातून ज्या पद्धतीनं भाजपाला विजय मिळायला पाहिजे होता, ग्रामीण भागाच्या जनतेतून ज्या पद्धतीने त्यांना प्रतिसाद मिळायला पाहिजे होता, त्या पद्धतीनं शहरी भागाच्या तुलनेत ग्रामीण भागात त्यांना त्या पद्धतीचं मदत साधता आलेलं नाही. या सगळ्या गोष्टींचं जर एकच विवेचन केलं तर सर्वसामान्य माणसाचे प्रश्न, सर्वसामान्य माणसाशी जोडलेली नाळ आणि सर्वसामान्य आत्म सर्वसामान्य माणसासाठी केलेले प्रयत्न हे नेहमीच कसोशीला लागले जातात, ते फलित होतात. परंतु अति आत्मविश्वास आणि आपल्या एक एका चेहऱ्यावर सगळ्या ठिकाणी आपण जिंकून येऊ हा जो जो समज आहे ना, तो समज या निवडणुकीने दूर केला आहे. ते दूर करण्यामध्ये मध्य प्रदेश, दिल्ली, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश हे राज्य यशस्वी ठरले. तिथल्या निवडणुकीच्या ज्या काही धोरणं आहेत तिथल्या प्रादेशिक पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या हातात होती आणि त्या कार्यकर्त्यांनी आपलं कर्तृत्व व्यवस्थितपणे पेलल्यामुळं, व्यवस्थितपणे पार पाडल्यामुळं आज तिथली संख्या त्यांना त्या पद्धतीनं त्यांच्या हातात लागू हाताला देता आली. परंतु महाराष्ट्र, कर्नाटक किंवा किंबहुना उत्तर प्रदेश यासारखे राज्य आजही या गोष्टीपासून वंचित आहेत आणि सामाजिक प्रश्नामध्ये यांना या कन्सेप्ट क्लिअरच करता आल्या नाहीत. त्यामुळं भाजपाचा दणाणून पराभव झाला. आज खऱ्या अर्थानंच खरं सांगतो ना की जेव्हापासून या शा जेव्हापासून हे मोदी युग सुरू झालंय ना, म्हणजे एकोणीसशे चौदा चौदा दोन हजार चौदापासून, या दोन हजार चौदापासून मोदींना फक्त काम करणं माहिती आहे, परंतु जनतेची कन्सेप्ट, कारण की या वेगवेगळ्या जे झालेले आंदोलन आहेत त्या आंदोलनामध्ये आजही मोदींनी त्या आंदोलनाला कशा पद्धतीनं हात हाताळायचं, कशा पद्धतीनं त्यांना सांभाळायचं किंवा त्या प्रश्न कसे मार्गी लावायचे याचा मार्ग आत्तापर्यंत मोदींनी कधी शोधलेला नाही. आणि या मार्ग शोधल्यामुळं या गोष्टीचे जे दुष्परिणाम आहेत, या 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 आंदोलनामुळं होणारे जे गैरसमज आहेत ते जनतेमध्ये जास्त वाढत गेले. सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे किसान आंदोलन. किसान आंदोलनाची जी भूमिका आहे, त्यांनी ज्या काही कायदे केले होते ते कायदे जनतेला पटवून देता आले नाही. त्यांना अपपर्यायानं हे जनतेला जनतेसाठी आणलेले कायदे त्यांना वापस घेण्याची वेळ आली. म्हणजे विरोधी भाग हे सक्षम ठरला आणि जोपर्यंत याच्यावर विवेचन होणार नाही, जोपर्यंत या गोष्टीवर आपलं के केंद्रीकरण करणार नाही, तोपर्यंत हेच म्हणावं लागेल की जनता जिंकली, मोदी हरले. नमस्कार.